बीडमधील पोलीस भरती दरम्यान दीपक वावळे याचा मृत्यू झाला आहे आणि दीपकसोबत अ, सतत अ, पोलीस भरतीचा सराव करणारा विद्यार्थी पण माझ्यासोबत आहे. काय दीपक कधी गेलं होतं इथून आणि किती वर्ष झालं तुम्ही सोबत सोबत सराव करत होता?
सर, आम्ही दोन तीन वर्षापासून सलग सोबत तयारी करत होतो. दीपक अतिशय तयारी करणारा मुलगा आहे आणि दीपकचं ग्राउंड आज होतं आणि माझं ग्राउंड उद्या होतं. मला मी बोलू शकत नाही, कारण का तो माझा चुलत भाऊ आहे सर. आणि इतका गरीब मुलगा सगळ्यासोबत हसून खेळून राहायचा, सगळ्या कुणाला वाईट बोलत नव्हता, कधी कुणाशी भांडण नाही, काय नाही. पण असं अचानक ग्राउंडवर अशी न्यूज आली की आ, दीपकसोबत असं झालं आहे, म्हणून मी खूप खचलो.
याच्या याच्या अगोदर दीपकनं किती ग्राउंड पूर्ण केले असं काही माहिती तुला आहे याच्या अगोदर?
सर, दीपक अ, एक वेळेस नांदेडला आला होता सोबत, ते तिथं ग्राउंडमध्ये निघाला होता, पण अ, ते त्याच्यानंतर परीक्षामध्ये त्याला जमलं नाही. पुन्हा नंतर इकडं आता माझं उद्या ग्राउंड आहे. दीपकची अशी न्यूज कळाल्यामुळं मी बी एवढा खचलो की मला ग्राउंडवर जाण्याची इच्छा सध्या होत नाही की आता आम्ही ग्राउंडवर जाऊन पळावं असं काहीच वाटत नाही. माझी एवढीच इच्छा आहे की पोलीस प्रशासनाने दीपक वावळे याला मदत करावी.
दीपकचं आणि तुमचं म्हणजे शेवटचं बोलणं कधी झालं सकाळ?
सर, दीपकचं बोलणं फक्त मला सकाळी व्हिडिओ कॉलवर झालं होतं आठ वाजता. दीपक मला सकाळी व्हिडिओ कॉलवर बोलला की माझं ग्राउंड आता सध्याला होणार आहे, हाईट वगैरे मोजणार आहेत. ते लाईनमध्ये थांबले होते, बोलत होता काही नाही. म म्हणला पाणी वगैरे सगळं त्याच्यासोबत होतं, खायला वगैरे त्यांनी घेतलं होतं, केळी ॲपल घेतले होते आणि ते झालं. त्यानंतर आमचं बोलणं झालं नाही. त्यानंतर मग असंच आम्ही बॅग वगैरे आमच्यासोबत भरपूर जणं होते, चार पाच जणं आम्ही तयारीमध्ये होतो. मग आम्ही तयारीमध्ये आम्हाला असं काहीच माहीत नव्हतं की दीपक वा वावळेला आता आम्ही ग्राउंड झालं का नाही विचारण्यासाठी कॉल करत होतो, पण दीपक वावळेचा काही कॉल लागत नव्हता. मग कॉल लागत नसल्यामुळे तर आम्ही परेशान झालो. मग अचानक तिकडून फोन फोन आला, आमच्या गावातल्या एका व्यक्तीला फोन आला की अशानं असं झालेलं आहे की मग काय झालं आहे, कसं झालं आहे ते सांगत होते. तर मग ते म्हणे आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही, तुमच्यासोबत कोणता मुलगा आहे का? आ, त्यांना बोललो आम्ही. मग ते बोलले डायरेक्ट की तुम्ही इकडे यावं लागतं, दोन चार जणं सोबत या. दीपक वावळे अशा असे चक्कर येऊन पडलेत, त्यांनी आम्हाला पुरेपूर माहिती दिली नाही, फक्त एवढंच म्हणले की तुम्ही चार पाच जणं सोबत या गाडी करून, ह्याच्या व्यतिरिक्त काही बोलले नाहीत. असं मृत्यू घोषित झालं आहे असं सांगितलं नव्हतं. मग पुन्हा नंतर असं कळत कळत बातमी मग सोशल मीडियावर व्हायरल झाली, मग आम्हाला कळालं, अत्यंत दुःखी झालो आम्ही. एवढं सगळं झालं, मग आम्ही खचलो. सध्याला माझं हॉल तिकीट सध्या पडलेलं आहे बीडचं, त्याचं आज ग्राउंड होतं आणि माझं उद्या ग्राउंड होतं. माझी इच्छा सध्या नाही की आता ग्राउंडला जायची, एवढी भीती निर्माण झाली.
मी तुम्हाला ग्राउंड ग्राउंडचं हॉल तिकीट दाखवतो.
बरं, की किती सोबत सोबत किती जण तुम्ही ब- पोलीस भरती सराव वगैरे करत होतात?
आम्ही पंधरा वीस जण होतो आणि आमच्या गावाला आसुबाई देवी एक म- म- मंदिर आहे, तिथं एक ग्राउंड मोठं आहे. आम्ही तिथं दररोजचं पाच वाजता स- सकाळी जायचं, संध्याकाळी पाच सहा वाजता जायचं, असे ग्राउंडची तयारी करत होतो आम्ही.
मग किती अ, किती किलोमीटरचा तुम्ही रन वगैरे पास करत होता रनि रनिंगच्या माध्यमातून?
आम्ही सोळाशे मीटर कंटिन्यू चार राऊंड मारायचो आणि तसं तर नाईटला जास्त राऊंड मारायचो, कारण का स्टॅमिनासाठी राहावा म्हणून. हे माझं ग्राउंडचं हॉल तिकीट आहे. त्याचं अकरा तारखेचं होतं आणि माझं बारा तारखेचं होतं बीडचं.
बाकी इतर कोणकोणते विद्यार्थी जाणार होते?
इतर अ, मा माझ्यासोबत भरपूर आहेत, पण ते साईडला थोडं गेलेले आहेत, कारण का सर आम्ही खूप खचलोत आणि ते माझा चुलत भाऊ असल्यामुळं मला बोलायची इच्छा सध्या होत नाही, तरी पण मी बोलू शकलो तुम्हाला, फक्त एवढं सर.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर दीपक सोबत अ, सातत्याने पोलीस प्रशा अ, पोलीस अ, भरतीचा या ठिकाणी सराव करत असल्याचं अ, जे तरुण आहेत त्याच्या आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का? कंटिन्यूमध्ये अ, दीपक जो आहे तो सोळाशे मीटरचा रन जो आहे तो पास करायचा, त्यापेक्षा अधिक रन जो आहे तो पास करायचा. मात्र दीपकच्या अचानक जाण्यानं मात्र या मांडेखेल गावावरती पूर्ण शोककळेचं वातावरण निर्माण झालंय. कॅमेरामॅनसोबत सूरज मीडिया, बीड, परळी.